नूतन आमदार प्रवीण स्वामी यांचा नाते मैत्रीचे ग्रुपच्या वतीने सत्कार. उमरगा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार प्रवीण स्वामी यांचा उमरगा येथील साईधाम मधील नाते मैत्रीचे ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत उबाठाचे उमेदवार प्रवीण स्वामी हे निवडून आले आहेत. त्यांच्या प्रचाराचा प्रारंभ नाते मैत्रीच्या ग्रुपच्या वतीने अकरा हजार रुपये व दही साखर देऊन करण्यात आला होता. सत्काराला उत्तर देताना आमदार स्वामी यांनी मतदारांची कृतज्ञता व्यक्त केली. एका जिल्हा परिषदेच्या शिक्षकाला मतदारांना राज्याच्या विधानसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. सामान्य जनतेमुळेच माझा विजय झाला. माझ्या निवडणुकीत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहकार्य केले. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक जनतेने हाती घेतली होती. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झाला. आगामी काळात मतदारसंघातील जनतेचे विविध प्रश्न सोडविण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. उत्तम गायकवाड, रामदास कुलकर्णी यांची भाषणे झाली. ॲडव्होकेट सुधीर पवार, अभियंता इलाही शेख, जगदीश जाधव, शीलरत्न साखरे, सुभाष अमिलपुरे, शिवाजी साठे, दादा देवराम, तानाजी जाधव, तुळशीराम मंडलेसह नाते मैत्रीच्या ग्रुपच्या वतीने सर्व सदस्यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक आनंद मोरे यांनी केले तर आभार ॲडव्होकेट सुधीर पवार यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
क्षेत्रामध्ये काही नाल्यांचं काम अपुरं आहे, काही रोडचं काम अपुरं आहे, विजेच्या खांबसुद्धा बऱ्याच ठिकाणी आणखी लागले नाही. जरी हे भाग अतिशय प्रगत भाग म्हणून उमरगा जरी मानला गेला असेल तरीसुद्धा बऱ्याच ठिकाणी खांब नाहीत आणखी लाईटीचे. त्याच्यामुळे असे काही छोटे छोटे प्रश्न आहेत. अशा प्रश्नामध्ये आपण जाणीवपूर्वक लक्ष द्यावा आणि आमचा सन्मान करावा, आमच्या लोक सगळ्यांच्या सन्मानाचा स्वीकार करावा. अशी
विशेषतः बोलता बोलता मी सांगितलं की माझे मित्र हे सगळ्याच पक्षात आहेत. मैत्रीचा ठेवा इतका अमूल्य आहे की त्याच्यामुळं मला आमदारकी मिळाली साहेब. आणि त्या मैत्रीचा ठेवा हा आयुष्यातला सगळ्यात मोठा असतो. आणि मला तर माझ्या आयुष्यातलं यापेक्षा मैत्रीचं कोणतंही गिफ्ट मोठं नसेल असं मला वाटतं. मी सगळ्या मित्रांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आज आपल्या साईधाममधील या मैत्री ग्रुपच्या वतीनं जेव्हा आपण माझा सत्कार केलात, जिथून दही साखर खाऊन माझी सुरुवात झाली, राज्य सरकारनं बहिणीला ओवाळणी दिली, पण इथं माझ्या बहिणीनं मला ओवाळणी देऊन निवडणूक लढण्यासाठी प्रोत्साहन पहिल्याच दिवशी दिले. या दिवशी मी फॉर्म भरणार होता, त्या दिवशी याचे या ताईंनी दिलेला हे ओवाळणी आहे त्या पैशानं माझा फॉर्म भरला. माझ्या बहिणींनी आणि लेकींनी दिलेल्या पैशातून फॉर्म भरला आणि त्याचंच कुठेतरी त्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे की मी आज या तालुक्याचा आमदार होऊ शकलो.
त्या दिवशी तुमच्या डोळ्यात अश्रू होते, आज आनंद अश्रू आहेत. अ, काय सांगाल तो आणि आजचा प्रवास?
त्या दिवशी अश्रू याच्यासाठी होते की एक पवित्र क्षेत्र शिक्षणासारखं हे मला अतिशय आवडीचं क्षेत्र आहे. इथं निर्व्याज आणि निष्पाप बालकं आपली वाट बघत असतात. दररोज जरी शिक्षा केली आणि एखाद दिवस मी तिथं गेलो नाही आणि माझे सर आले नाहीत ही भावना त्यांच्या मनामध्ये असते. मोठ्या व्यक्तींमध्ये असं नसतं. चुकून जरी एखादा शब्द वाईट गेला तर वर्षानुवर्ष आपण बोलणं सोडतो. मोठ्यामध्ये आणि छोट्यामध्ये हा फरक आहे. त्या बालकाचा संपर्क तुटला आणि कदाचित माझ्यातला गुरुजी संपला ही भावना माझ्या मनामध्ये होती आणि ते अश्रू खरोखर त्यावेळेस एक चांगलं क्षेत्र सोडल्याचे अश्रू होते. पण त्याच विद्यार्थ्याच्या आशीर्वादामुळं, त्यांच्याच पाठबळामुळं, कारण त्याच्यातले अनेक जण आता मतदार झालेले आहेत. आज मी
बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊन तुमचा सत्कार केला, त्यावेळेला तुमचा जो आनंदाचा क्षण होता तर त्या आनंदाच्या क्षणाबद्दल तो कसा शेअर कराल?
प्रतिमा आयुष्यातला सर्वोच्च क्षण, एखाद्या पक्षाचा पक्षप्रमुख, ज्या पक्षानं अगदी कामगार संघटना ते राज्याचं नेतृत्व अशी कामगिरी केली आणि त्या पक्षाचा पक्षप्रमुख एक माझा माणूस म्हणून जेव्हा माझा सत्कार करतो तेव्हा ते आयुष्यातलं सगळ्यात मोठा दिवस आणि आनंदाचा दिवस आहे असं म्हणायला हरकत नाही. उद्धव साहेबांनी मला म्हटलं की मुंबईला शेवटी तू आलास. लोहाऱ्याच्या सभेत त्यांनी विचारलं होतं, मिलिंद नार्वेकरांनी विचारलं होतं की मला तुम्ही मुंबईला आलाच नाही, तू मुंबईला आलाच नाहीस, पण मी तुला डिसेंबरमध्ये नक्की घेऊन जाणार आहे. त्यांच्या त्या शब्दाला या जनतेने सार्थ करून दाखवलं आणि मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी दिली. आणि उद्धव साहेबांनी केलेला तो छत्रपतींचा पुतळा तो माझ्यासाठी आयुष्यभरामध्ये प्रेरणादायी आहे, दैवत मानलेला आहे. मीच नाही तर चारशे वर्षापासून अख्ख्या हिंदुस्थाननं त्यांना दैवत मानलेलं आहे. त्या माझ्या दैवताचा पुतळा त्यांनी देऊन माझा सन्मान केला, ही आयुष्यातली माझ्यासाठी सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे.
मारुती कदम, उमरगा, धाराशिव.